Madha Lok Sabha मतदारसंघात भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केल्याने माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हे नाराज झाल्याची चर्चा सुरू आहे. रविवारी दिवसभर अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावर महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठकीचा सपाटा सुरू होता. रविवारी सायंकाळी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन हे शिवरत्न बंगल्यावर आले असता हजारो मोहिते पाटील समर्थकांनी घेराव घालण्याचा प्रयत्न केला. धैर्यशील मोहिते पाटील यांना म्हाडा लोकसभा मतदारसंघातून भाजपने उमेदवारी द्यावी अशी प्रमुख मागणी करण्यात आली. गिरीश महाजन रविवारी सायंकाळी शिवरत्न बंगल्यातून बाहेर जाताना हजारो मोहिते पाटील समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी करत गिरीश महाजन यांच्या वाहनाला अडविले. माढा निंबाळकरांना पाडा अशा घोषणा दिल्या. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांचे वाहन जवळपास अर्धा तास शिवरत्न बंगल्याबाहेर थांबून होते. रणजितसिंह मोहिते पाटील यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधून समजूत घालून गिरीश महाजन यांना रवाना केले.
त्यांना आपली पण त्या ठिकाणी भेट व्हावी, आपले मत काय आहे हेही कळावं म्हणून मुद्दामून मी या ठिकाणी सकाळीच मुंबईहून निघालो, पुण्याला इथे लगेच या ठिकाणी आलेलो आहे. पण सविस्तर चर्चा आपण बघतायत, जवळपास 1.5 तास दादांशी सर्व कुटुंबियांची माझी चर्चा या ठिकाणी झालेली आहे. आपलं म्हणणं, आपल्या मनातला राग, आपल्याला काय वाटतं काय नाही सगळं मी ऐकून घेतलेलं आहे. मी उद्या तर नाही पण परवा मी मुंबईला आहे. आता गेल्या गेल्यास मी गाडीत बसल्यावर मी देवेंद्रजींशी फोनवर बोलणार आहे, बावनकुळे साहेबांशी फोनवर बोलणार आहे आणि नंतर त्यांच्या कानावर सगळी गोष्ट घालणार आहे. तुमच्या मनातला राग, तुम्ही किती रागामध्ये आहात ते सगळं मी त्यांना सांगणार आहे. आणि परिस्थिती त्यांना अवगत केल्यानंतर अजून आपल्याला वेळ आहे, अजून आपल्याला भरपूर वेळ आहे आणि म्हणून ही सगळी परिस्थिती अवगत झाल्यानंतर ते वरती पक्षश्रेष्ठीशी बोलतील आणि काय असेल निर्णय तो त्यांनी आपल्याला निश्चित कळवतील. मी फक्त आज दादांना जाणून घ्यायसाठी, त्यांचं मत जाणून घ्यायसाठी, त्यांची भेट घेण्यासाठी मुद्दामून असं व्हायला नको किंवा निर्णय झाला आणि कोणी आलं नाही. पहिल्यांदाच मला वाटतं की महाराष्ट्रातून मी कुठल्या एखाद्या जागेवर मला तडकाफडकी पाठवली देवेंद्रजी, कारण दादा त्यांचं राजकीय वजन, त्यांचं सामाजिक वजन हे याची कल्पना आम्हाला आहे. प्रवेशाच्या वेळेला सुद्धा मीच पुढाकार घेतलेला होता. मी त्यावेळेला स्वतःच होतो, माझ्या पुढाकाराने त्यावेळेला रणजितदादा वगैरे यांचं.